दिन दिनांक रविवार सतरा नोव्हेंबर दुपारी एक वाजता अखंड भारताचे लाडके मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची भव्य दिव्य अशी सभा कराड उत्तर विधानसभेमध्ये पार पडणार आहे. ही सभा मसूर येथे होणार आहे. दुपारी एक वाजता अखंड कराड उत्तरमधील सर्व मतदार बंधू भगिनींनी या सभेमध्ये सहभागी व्हावं आणि आपली ताकद दाखवून द्यावी. येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मनोजदादा घोरपडे यांच्या प्रचारार्थ ही सभा होणार आहे. मला असं वाटते की येणाऱ्या वीस तारखेला प्रचंड बहुमतांनी आपण सर्वांनी मनोजदादांना मतदान करून निवड निवडून द्यावं. त्याचबरोबर या सभेमध्ये जास्तीत जास्त संख्येनं आपला सहभाग सहभाग जास्त आपला सहभाग नोंदवावा आणि ही सभा न भूतो न भविष्यतो अशा पद्धतीची आपण करावी, हीच सर्वांना नम्र विनंती.
नमस्कार, वंदे मातरम, भारत माता की जय.
मित्रांनो, आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात केंद्र सरकार गेल्या दहा वर्षामध्ये संपूर्ण भारतामध्ये आमूलाग्र असा बदल करत आहे आणि विकास होत आहे. विकसित भारताच्या संकल्पपूर्तीसाठी आणि महाराष्ट्राच्या विकासासाठी दोन हजार चोवीसची ही विधानसभा इलेक्शन अत्यंत महत्त्वाचं आहे आणि या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला बहुमत मिळावं आणि बहुमताचं महायुतीचं सरकार स्थापन व्हावं यासाठी आपण सर्वजण खूप जोमाने कामाला लागलो आहोत आणि खूप मेहनत करत आहोत. आज घरोघरी जाऊन प्रचार होत आहे आणि महायुतीच्या काळामध्ये झालेली कामं, मोदी सरकारच्या माध्यमातून झालेली कामं ही लोकांपर्यंत पोहोचवली जात आहेत आणि मोठ्या संख्येने, खूप मोठ्या संख्येने लोक या या प्रचारामध्ये सहभाग घेत आहेत आणि आपलं सरकार, आपल्या विचाराचं सरकार परत आणण्यासाठी उंब्रज येथे सतरा नोव्हेंबर रोजी दुपारी एक वाजता या आपला जे उंब्रजचा नवीन ब्रिज आहे त्या ब्रिजच्या शेजारीच समर मसूर रेल्वे स्टेशनच्या शेजारी समर्थ मल्टीपर्पज हॉलच्या शेजारी जमीन आहे. त्या जमिनीवरती भव्य दिव्य असा एक कार्यक्रम होणार आहे आणि ह्या प्रचंड अगदी मोठ्या सभेला त्या ठिकाणी मार्गदर्शन करण्यासाठी उत्तर प्रदेशचे यशस्वी मुख्यमंत्री, आपा सर्वांचे प्रेरणास्थान आदरणीय योगी आदित्यनाथजी येणार आहेत आणि या ठिकाणी हे जे हिंदुत्वाचं अग्निकुंड आहे ते धगधगत ठेवण्याचं काम त्यांच्या माध्यमातून होणार आहे आणि त्यांचे ज्वलंत हिंदुत्वाचे विचार, प्रगतीचे, विकासाचे विचार ऐकण्यासाठी आपण सर्वांनी आणि बंधू भगिनींना नम्र विनंती आहे की आपण स मोठ्या संख्येने या सभेला हजर राहावे आणि योगीजींचे अनमोल विचार ऐकून आपल्या जीवनामध्ये आणि समाज परिवर्तनामध्ये परिवर्तन करण्यासाठी सहभाग घ्यावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.